तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लडके नाना विठ्ठलांचा तेज आत्ताच गट पास झाला आहे बकासूरसोबत. सुंदर अशी गाडी पळाली अं, आठव्या गटात पाच क्रमांक तासवरून. अं, आत्ताच आपल्याला अजय शेठ बोललेत. नक्कीच कशी गाडी पळाली ते बघूया आपण. अं, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका अं, तेजा आणि दशमी केसरी बकासूर, कसं काय आज नियोजन झालं होतं काय?
अं, नियोजन झालं होतं की पण दहा पंधरा दिवस झालं.
अं, खऱ्या अर्थानं म्हणजे एक पब्लिकची इच्छा पण होती आणि आता तुम्ही पण अं, मैदानात येऊन बघताय तेजा कसा पळतोय ते. कसं काय आज कसं काय पळाला आज सांगा.
होय होय, नाही, चांगली गाडी पळाली, चांगली गती लागली गाडी चांगली.
चांगली गाडी पळाली. अं, नानांचं ड्रायव्हिंग काय सांगा, नानांचं ड्रायव्हिंग?
नानांच काय पब्लिकला बरेच दिवस झालं बघायचं होतं नानाला आणि बकासुरला संघ, ते आज बघायला मिळालं.
नक्कीच, अं, कारण चाहते वर्ग इतका आ- आतुरलेला की ही गाडी पाहण्यासाठी आणि आज अक्षरशः जेवढे जेवढे व्हिडिओ पडले तेवढे आज नाना गाडी बसणार म्हणल्यानंतर खूप आनंद आहे सगळ्यांना.
हो
हे नियोजन तुम्हीच केलंय, म्हणजे कसं काय नियोजन झालं होतं?
हो, मी अं, रवी रवी पवार आणि चिकू म्हणून तिघांनी केलं.
हां, बरं. काय सांगाल एकंदरीत आपला तेज आता एक नाव चांगलं करायला लागलाय आपलं, काय सांगाल त्याचा, म्हणजे तुम्ही त्याला कोणत्या शब्दात त्याचं कौतुक कराल तेजाचं?
नाही, आम्ही विचार केला होता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगला म्हणजे पळतोय.
हम्म. बरोबर, नक्कीच. अं, म्हणजे एकंदरीत अं, आणि मागच्या सलग मैदानात सलग मैदानात तो गुलालात आहे, म्हणजे खूप सारं तो तुमचं सलग सहावं मैदान आहे, म्हणजे एकंदरीत अं, खूप अं, अतिशय चांगला तो पळ क- दाखवतोयस.
हो, सहावं मैदान आहे अजून.
आणि आज अं, तुम्ही बकासूरबद्दल काय सांगाल, म्हणजे बकासूर सगळ्यांचा लाड.
नाही, तो आहे सगळ्यांना लाडका आहे, पुऱ्या महाराष्ट्रात का पुऱ्या भारताचा लाडका आहे.
नक्कीच. अं, एकंदरीत म्हणजे ही पब्लिकच्या मनातली जोडी होती आणि आज अं, तुमच्या आणि स- म्हणजे सर्वांच्या नियोजनामुळे ही गाडी पळाली आणि गटाला चांगली गाडी पळाली आज.
हो, चांगली पळाली.
अं, मैदान कसं वाटतंय आज?
नाही, एक नंबर मैदान आहे.
एक नंबर मैदान आहे. अं, एकंदरीत आज अं, ही त्रिकूट पळाले, म्हणजे नाना पळाले, कसं वाटतंय पुढं, कसं वाटतंय आज मैदानात एकंदरीत बघून हे?
हा. खूप चांगली गाडी पळते.
हां, नक्कीच नक्कीच. अं, शेठ तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.